आरक्षण संपवलंय त्या बारामतीकरांना जाब विचारायला एवढ्या लोकसंख्येमध्ये आम्ही बारामतीमध्ये आलोय.
मराठा आरक्षण जीआर विरोधात ओबीसींमध्ये संतापाची लाट पसरली आहे. त्यातच आता Laxman हाकेंनी थेट पवारांच्या बारामतीतून आरक्षणाच्या जीआर विरोधात एल्गार पुकारलाय. मात्र ओबीसींच्या लढ्यासाठी बारामतीची निवड करण्यामागचं कारण सांगताना हाकेंनी थेट पवारांवर निशाणा साधलाय.
हा महाराष्ट्र आहे, हे कुठल्या कुणाच्या बापाची जागिरी समजायचं कारण नाही. ज्या बारामतीकरांनी ओबीसीचं आरक्षण ज्या मनोज जरांगे नावाच्या एका चौथी नापास माणसाच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण संपवलंय त्या बारामतीकरांना जाब विचारायला एवढ्या लोकसंख्येमध्ये आम्ही बारामतीमध्ये आलोय. पण त्या बारामतीकरांना माझं सांगणं आहे, हे बघा मेंढपाळाचं पोरगा, मेंढपाळाचं पोरगा, तुम्ही आमच्या नादाला लागायच्या भानगडीत पडायचं नाही.
मनोज जरांगेंनी ओबीसीतून मराठा आरक्षणासाठी मुंबईतल्या आझाद मैदानावर उपोषण केलं. 5 दिवसांनंतर विखे पाटलांच्या नेतृत्वात झालेल्या वाटाघाटीतून अखेर जरांगेंच्या हाती हैदराबाद गॅझेटचा जीआर सोपवून उपोषणावर तोडगा काढला. त्यावर ओबीसींनी आरक्षणाचा जीआर जाळत सरकारचा निषेध केला, तर ओबीसींनी सरकारवर टीकेची झोडही उठवली आहे.
आज तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसी भटक्या विमुक्त बहुजन समाजाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. याचं कारण मराठा समाजाचं ओबीसी मध्ये जे घुसखोरी झाली त्याच्या विरोधात तमाम ओबीसी 18 पगड जाती समुदाय आपल्या पारंपरिक वेशात रस्त्यावर आलेला आहे आणि हा समाज आता आपल्या आरक्षणाचा लढा रस्त्यावर लढण्यासाठी तयार झालेला आहे.
रस्त्यावरचीच लढाई आता इथून पुढे सुरू होणार आहे. मनोज जरांगे यांनी धनगर समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय आक्षेपार्ह विधान केलंय. मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
100% समाज आक्रमक आहे आणि अशी एकजूट आता कायम राहणार आहे. त्यामुळे आम्ही आता आज असाच आक्रमक कायम राहणार.
सरकारनं जरांगेंची मागणी मान्य करून मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचं दार उघडं करून दिलं. आरक्षणाबाबतचा निर्णय सरकारनं घेतलेला असताना Laxman हाकेंनी मात्र शरद पवार, अजित पवारांसह पवार कुटुंबाविरोधात मोर्चा उघडलाय. त्यामुळे बारामतीत ओबीसींनी फुंकलेलं रणशिंग हे आरक्षण वाचवण्यासाठी सरकार विरोधात होतं की पवारांना राजकीय खिंडीत गाठण्यासाठी, असा सवाल विचारला जातोय. सागर आव्हाडसह Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.